पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय राजूबापू पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त भोसे तालुका पंढरपूर येथे रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यानिमित्त यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
की आम्ही ज्यावेळेस राजकारणात आलो, प्रशांत मालक असतील, कल्याणराव असतील, राजूबापू असतील, आम्ही येऊन काँग्रेसमध्ये काम करतो. या जिल्ह्यामधले सगळे जे नेते मंडळी आहेत, कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील असतील, आज सोपल साहेब असतील, दिघामामा होते, आदरणीय दादा आमचे होते. आणि त्याच्या जसं आम्ही मधल्या फळीमध्ये आलो प्रशांत मालकांना, तसं दादा, सोपल साहेब आणि दिघामामा हे वरच्या जिल्ह्यातल्या नेते मंडळीच्या मधल्या टप्प्यामध्ये राजन पाटील असतील. जिल्ह्यामध्ये एक विचार त्या ठिकाणी आणि राजकारणाची पद्धत अशी होती की मी मला स्वतःला का आम्ही धन्य मानतो की ह्या सगळ्या लोकांबरोबर आम्हाला काम करता आलं. म्हणजे राजू बापू असतील किंवा आमच्या बरोबरची ही सगळी पिढी, जिल्हा बँकेत आम्ही बघितलं असेल, जिल्हा परिषदेमध्ये यांची विचाराची पद्धत बघितली असेल, होय हो मला हे होते, SM Patil होते, त्याच्यानंतर शिवदारे अण्णा होते, त्याच्यानंतर चाकुते साहेब होते. ह्या मंडळींचं काम करायची पद्धत ही वेगळ्या पद्धतीची होती. यांचे संस्कार जे होते आणि त्या संस्कारामध्ये आम्ही सगळे तयार झालो. ते शेवटी आजचं राजकारण बदलत असताना आपण बघतोय की महिन्यात आमदार व्हायला, पण शेवटी निसर्गाप्रमाणे आपण जर बघितलं तर हे तर स्थित्यंतर चालतच राहणार आहेत. म्हणजे मालक म्हणजे तसं स्थित्यंतर हे समाजामध्ये चालतच राहणार आहे. कधी बेल बॉटम आली तर पुन्हा नॅरो पॅन्ट येते, कधी हिप्पी आली तर पुन्हा बारका कटी येते, चालतच राहणार आहे. समाजामधली ही स्थित्यंतर चालतच राहणार आहे. पण ह्याच्यामध्ये तुम्ही जर निसर्ग नियम बघितला तर निसर्ग नियम बी असा सांगतो की जेवढ्या झटक्यात एखादं कुठलंही फळ येतं, ते साधं आपण नारळाचं उदाहरण, सिंगापूर नारळाला दुसऱ्या तिसऱ्या वर्षी फळ येतं. कलमाच्या आंब्याला लावलं ना असं चिटकलं की पहिल्याच वर्षी त्याला फळ येतं. पण ते टिकतंय किती?
कलमाचा आंबा 7-8 वर्षात जिरून जातोय. मी सांगतो की तुमचं नारळाचं कृत्रिम आणलेलं रोप किती दिवस टिकते? 5-6 वर्ष राहते आणि गळून जाते. टिकतंय कुठलं? जुनं जे बांधवलीच आहे आपल्याकडच्या जुन्या कोयाच्या ज्या आहेत, आणि ती टिकवायचं काम आम्ही सगळी मंडळी या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये करायचा प्रयत्न करतो की ती जुनं आम्हाला हे टिकवायचं. म्हणजे आता नवीन नियम निघले हो बँक चालवताना. मला आठवतंय आदरणीय मालक चेअरमन असतील, शिवदाऱ्यांना असतील, ब्रह्मदेवदादा असतील, ही सगळी मंडळी काम करत असताना बँकेत कुठं नियम होते हो? एवढे कडक कुठले नियम? कधी एक्सपोजरची लिमिट होती आपल्याला? सेक्टर एक्सपोजर हा प्रकार होता का आपल्याकडे? तो माझ्या माहितीप्रमाणे आला 90-92च्या दरम्यान. रिझर्व्ह बँकेचे नियम कधी आले तुमचे? 90-92ला आले. मग तोपर्यंत ह्या बँका चालल्या की हो, पण ह्या चालल्या त्या नैतिकतेच्या नियमावरती चालल्या, त्याला नियम करायची गरज लागली नाही. आणि रिझर्व्ह बँकेने जसे जसे नियम करत गेले तसं तसं नैतिकता बदलली, म्हणून ती अडचणी. त्यावेळेस कुठं नियम होते, पण ह्यांचे नैतिकतेचे नियम होते मालकांच्या मला की सगळी मंडळी एखाद्या कारखान्याला 100% एखादी बँक पैसे द्यायची म्हणून तर हे तयार होत नव्हते. नाही नाही, ती कारखाना बुडला तर अख्खी बँक बुडल ना. द्यायचं तर 10 जणांना देऊ, म्हणजे समजा नुकसान झालं तर त्याची स्वतःची कॅपॅसिटी 10 जणांनी ती ओझं उचलावं. हे नियम नैतिकतेचे नियम होते. आणि आता शासनाने जाऊन तेच नियम सुरू केले तरी सुद्धा बँका बुडायलाच लागल्या. मी सांगतो शेवटी नियमापेक्षा सुद्धा तुमची वैचारिक पिढी त्याच्यामध्ये काय काम करते त्याच्यावरती हे सगळं पुढे अवलंबून आहे. मलाही आमदार होऊ वाटलं होतं 2000ला एकदा वाटलं आपल्याला आमदार व्हायला काय हरकत नाही. फॉर्म भरायला 14 आलं मला, आमदार व्हायला 19 आला. तर तुम्हाला किती दिवस झाले वाटते सारखं व्हावं. पण हे.